ज्ञानेश्वर माऊलींचा हा सोहळा आपण पाहतोय दिंडीच्या माध्यमातून. घरी आपलं कुटुंब असतं, चार माणसाचं, दहा माणसाचं, पण आज हे दोन ते तीन हजार लोकांचं कुटुंब आपण पाहतोय आणि ह्या कुटुंबाचं हे किचन आपण या ठिकाणी पाहतोय. दोन हजार लोकांचा स्वयंपाक आणि त्यासाठी लागलेले हे प्रत्येक महिलेचे दोन हात काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी घरामध्ये आपण पाहतो की एका कुटुंबाचा स्वयंपाक झाल्यानंतर महिलांना जो थकवा येत असतो, आरामाची गरज वाटत असते, पण इथे दोन हजार वारकऱ्यांचा, भक्तांची सेवा हे दोन हात महिलांचे, प्रत्येक महिलेचे, महिला वारकऱ्याचे दोन हात आज या ठिकाणी राबताना आपल्याला दिसत आहेत. फक्त एक दिवस नाही, प्रत्येक दिवस सकाळ आणि संध्याकाळ ही सेवा ह्या महिला देत असतात. आपण या ठिकाणी पाहतोय की कशा पद्धतीने हे चाललेलं आहे. रोज आपल्याला एक किचन मध्ये गॅसवरती दिसणारा एक तवा आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय दोन हजार लोकांचं हे जेवण, संध्याकाळचं जेवण सुरू आहे. बाहेर पंक्ती चालू आहेत आणि या ठिकाणी ह्या ज्या महिला आहेत त्या दोन हजार लोकांच्या जेवणाची तयारी या ठिकाणी आपल्याला या ओपन किचन मध्ये, ओपन स्वयंपाकघर आहे ह्या वारीतलं हे किचन घर, स्वयंपाकघर आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्षरशः विचार करायला लावणार हे दृश्य. घरामध्ये जसं जेवण असतं तसंच जेवण आपल्याला या मैदानावरती दोन हजार वारकऱ्यांचं सुरू असलेलं पाहायला मिळतंय. पहा, इथे आपण इथे पाहतोय कशा पद्धतीने हे भाकरी चालू आहे आणि आपण या महिलांशी चर्चा करूयात. सेवा देत आहे आपण, बाहेर पंक्ती चालू आहेत, एवढं छान सगळं चाललेलं आहे. काय सांगताल, हात दुखतात का?
हात नाही दुखत माऊलीच काम करताना. नाही ना दुखत आहे.
कशामुळे, कसं काय? घरामध्ये चार पाच माणसाचं जेवण बनवल्यानंतर थकवा येतो, आरामाची गरज वाटते. आता रोज तीन हजार लोकांचा स्वयंपाक बनवायचा, काय कंटाळा वाटत नाही?
नाही ना, नाही येत.
कसं होतंय हे सगळं, कोण करतंय?
समजा महिलाच माऊली का तिथं.
ठिकाणी पाहतोय आपण हे सगळं स्वयंपाकाचं काम चालू आहे. सगळ्या महिला या या ठिकाणी आपल्याला भाकरी करताना पाहायला मिळतात. एका बाजूला पाहिलं तर आपल्याला तिकडे भाजीचं काम सुरू आहे, स्वीट डिश पण आहे याच्यामध्ये. आणि आता या ठिकाणी या सगळ्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी ह्या ज्येष्ठ माऊली आपल्या बरोबर आहे. किती लोकांचा स्वयंपाक चालला?
पक्कड आता दोन तीन हजार लोकांचा स्वयंपाक चालू आहे की.
हा, स्वयंपाक करता एवढं चपात्या भात वरण आचारी करताय.
किती वय आहे तुमचं?
माझं बकळ असेल सत्तर ऐंशी आहे.
मग आता वारीत हातपाय देतात का साथ?
द्यायला तोवर करायचं, दिना झालंच घरी राहायचं. माऊली आणताय तोवर यायचं, माऊलीने बस घरी म्हणलं घरी बसायचं.
आता ह्या सगळ्या भाकरी टाकतात, तुम्ही टाकले होते का कधी अशा भाकरी दिंडीमध्ये याच्या अगोदर?
हा, आम्ही चुली पेटवून टाकत होतो पहिलं, चुली होत्या पहिलं, पुन्हा भट्टे आले, पुन्हा आता गॅस आले.
किती लोक आहेत दिंडीमध्ये? किती लोकांचं जेवण चालू आहे?
आता असतील ते दोन तीन हजार साडेतीन हजाराच्या वरून येत.
कसं काय होतंय शक्य आहे? सकाळ संध्याकाळ परत दुपारचा नाश्ता कोण घेतय करून सगळं?
करावं करावंच लागतंय. माऊली करून घेते तर सगळे सांगते तेवढं करावं. माऊली म्हणते तितकं करा आणि पुरतय उरतय.
कशाची भाकरी आहे?
हे ज्वारीच्या भाकरी
तुम्ही हे सगळं नियोजन करायला बसलाय वाटतं.
सांगता की तिखट किती टाकायचं, भाकरी किती करायच्या, हे असलं करता करून घेता.
कितवं वर्ष आहे आता दिंडीचं?
एकोणतीस वर्ष झाले या दिंडीत हाव. आधी तर त्या गोंकाकाच्या दिंडीत केलं, पण इथं
शीत एकोणतीस वर्ष, त्याच्या अगोदरची किती वर्ष?
बारा वर्ष गोंकाकाच्या दिंडीत केले
एकोणतीस आणि बारा एक्केचाळीस वर्ष.
केलं
एक्केचाळीस वर्ष दिंडी चालू आहे अविरतपणे न थांबता.
न थांबता एक बार बी थांबायला. हे चालू आहे ते करायला दे माऊली करून गेला, आम्ही करायला. आम्ही काय करणार आहोत माऊली करून गेला झाल्या.
गळ्यात माळ आहे तुमच्या, दिसते माळ. कधीपासून ही माळ आहे गळ्यात?
मी ताणी होते तर आमच्या वडिलांना घातलेली आहे.
काय हे माळाची ताकद काय आहे गळ्यामध्ये घातल्यानंतर? काय असं वेगळं पण जाणवतं?
काय वेगळे पण जाणवत माऊली काय सांगत या माळाचं वकील आता काय सांगावं तुम्हाला. ह्या वयाला जी माऊली इथं आणते कसं आणत असते चला येईना वाटत तर ही आनंद आहे आम्हाला, दुसरा काही नाही.
या वयामध्ये लोकांना अपेक्षा असते की मुलाबाळांनी सांभाळावं, काळजी घ्यावी, बरोबर आहे ना, आपली सेवा करावी. आता इथं तर वेगळंच दिसतंय. ह्या वयात तुम्ही माऊलीची सेवा करायला चाललाय.
हे माऊली आणले तर सेवा करायचं, मग लेक नको म्हणलं तर इकडं पळतच वाटायला, घरी बसूच वाटणार. हे दिंडी निघून आली की कवा जावं वाट
करमत का दिंडी संपल्यावरती सगळा सोहळा आषाढी झाल्या?
तर करमत नाही, जीव वाटत नाही, माणसं ताळ वाजले वाटते, मग कळ हे होत आहे. पुन्हा महिना दोन महिने येड्यावानी होतात. हे दिंडी उलाल्या म्हणलं की उल्हास येतो या ह्या वाटणं काही दुखत बी नाही.
गोळ्या बिळ्या काय औषधं खाल् खावी लागली का आता या आतापर्यंत?
आता तर नाही राहते, सर्दी झाली आणि एक गोळी खाल्ली आहे बघा, काय नाही.
पाणी बिनी सगळ्या गावांचं पचतंय का?
आम्ही बिसलरी चालून पेतो, पचल पण पेलच नाही.
पहिली होती का अशी बिसलरी?
काय होतं पहिले कुठल्या ढवाचं पाणी पेत होता ह्याच दिंडीत.
मग आता का असं झालं?
आता हे केलं माऊलीनं, वरचेवर माऊली म्हणाले चांगलं राहावा चांगलं राहावा,
पहिल्या दिंडीत आणि आत्ताच्या दिंडीत काय फरक वाटतोय, काय वेगळं पण वाटतंय?
अं, वेगळं आहेच की, सगळं वेगळं आहे की. स्वयंपाक वेगळे, इथं भट्टे झाले, गॅस झाले. पहिलं रानोमा चुली बांधित होता.
माऊलींना जे जेवण बनवलंय ना त्याच्यात काय काय आहे?
आज शेंगाची भाजी आहे, गुलाबजामुन आहेत, भाकरी आहेत. खा- खायला काही कमी नाही, करा म्हणेल तेवढं करायचं. उरलं तर सकाळ अजून बाया बाया भाकरी घेऊन जाते.
काय अपेक्षा आहे वि- पांडुरंगाकडून?
पांडुरंगा बघून काही नाही, मा या जीव माझा चांगला ठेवावा पांडुरंगा आणि मला असंच आणावं, मला धन नग द्रव्य नग काही नाही.
पाहतोय आपण या ठिकाणी पांडुरंगाची आस लागलेले हे सगळेजण या ठिकाणी पांडुरंगाची भक्ती करताना आपल्याला या वारकऱ्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. महामराठी न्यूज साठी मी उमेश जगताप.